आताच देवावरनं आलोय आम्ही आणि हे झालं, लाईट गेलती आणि आता बसलोय. आता स्वयंपाक करायचा आहे मला. आणि ताई गेल्यात तिकडं बारामतीला, आता आई गेल्यात किराणा आणायला. तर पटकन, आणि आता वाजलेलं आहे, तुम्हाला सांगू का, साडेआठ वाजलेत. आता पटापटा मला स्वयंपाक करायचा आहे. आणि तुम्हाला तर माहिती कर्जतचं भांडे वगैरे तसेच होते. हा अय्यो, परत गेली लाईट.
आपली बॅग.
अरे देवा, अभी क्या होईगा? घाबरू नका, थांब ना, येईन ना, नको ना घाबरू. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? स्वागत आहे त्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासू हा दीदी जेवण अगोदरची. तर आत्ता स्वयंपाक करते. आत्ताच जत्रेवरून आलो आम्ही आणि थकलोय. चहा बनवलाय सगळ्यांसाठी, भात टाकलाय, इकडे डाळ टाकली आणि प्रिशाला देते आता चहा बिस्किट खायला. खरं तर लयच हे झाले, थकलोय. ठीक झाला इथं. तर चला चहा देते सगळ्यांना. दीदी तू चहा पी ना, चहा पी ना, चहा बिस्किट.
हाय बिस्किट.
हा पार्ले पार्लेजी. मग तकलं की जेवून घे, मग डाळ भात झाले, भात झाल्यावर. सगळा स्वयंपाक झालाय, चपात्या केल्यात, चपात्या, डाळ भात आणि शेंगदाणे चटणी, कारण काहीच नाही भाजीला. तर आता मी सगळं रॅकवरचे भांडे घासायला घेते. लय पसारा पडलाय, सगळाच पसारा पसारा. आणि हे करते, रॅक पुसून घेते वल्ल्या कपड्याने आणि जरा फ्रेश वाटून. एवढी भयंकर धूळ आहे ना डब्यांवर, तुम्ही बघू शकता. हे थोडं थोडं हे उद्या करण, थोडंसं अजून हे उद्या. आता जेवणाचे तरी घासून लागते जेवणाचे, तर हे घासून घेते, मग मला जरा बरं वाटेल. मला जर घरात अशी धूळ वगैरे असली ना, मला लय कसं तरी होतं, असं हाताला कसं तरी लागलं होतं. तर चला स्वयंपाक झाला, आता हे करून घेते काम. प्रिशा खेळते, ईद आल्यापासून प्रिशा जास्त खुश आहे. चला दाखवते तुम्हाला. जेवायचं जेवायचं चाललंय, जेवतो.
प्रिशा जेवून घे, जेवा. हा जेवा जेवा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
ते गाणं बघ ना.
ए प्रांजल, तुला जेवायचं का? काय प्रिश?
हॅलो.
जेवा जेवा. तर का सगळं मी साफ केलं, सगळं साफसफाई केली. तर किचन वगैरे सगळं राडा आवरला. खिडकीच्या तिथं मी पाणी वगैरे टाकलं, पण लयच प्रेशरने परत वापस यायला लागलं. तसंच लय प्रेशरने तसंच वापस यायला लागलं. बघू शकता तिकडं स्वच्छ. मला नाही इथं असे धूळ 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 दिस धूळ धूळ दिसत होती. मला धूळ अजिबात नाही आवडत. मला धुळे धुळीचं ना एलर्जी, म्हणून मी सगळं साफ केलं, स्वच्छ वाटते का. तर चला आता झोपायची तयारी. तर हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा वार आहे शुक्रवार. तर आता वार सांगण्यापासून सुरुवात करायचं आहे, कारण तुम्हाला कळत पण नाही म्हणजे मी कोणता व्हिडिओ कधी पोस्ट झालेला आहे. तर चला आज पटकन लवकर आवरायचं आहे, कारण भरपूर असं काम पडलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, काल अर्धं काम केलं, आज झाले. तर रॅक आपले एकदम भारी झालेले आहे, एकदम आता स्वच्छ दिसायला लागले. आणि खिडकी पण आता जरा स्वच्छ दिसती, जरा म्हणजे थोडीशी दिसती, कारण डीपमध्ये मी एकदम तिची सफाई नाही केलेली. तर चहा होतोय, चहा दूध. आणि तिकडं मी पण खिडकी साफ केली थोडीशी. मी म्हणजे मी काय केलं सांगू का, सगळं पाणी फेकलं रात्री. तर किचन साफ करायच्या ऐवजी असं पाणी फेकलं, तर आता जरा बरं वाटते. आता नुसती धूळ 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 लागत होती. तर आता आता चहा होतोय, चहा देते सगळ्यांना. प्रिशा मॅडम तिकडे खेळत आहेत निवांत. इकडं आल्यापासून तुम्हाला सांगू का, एवढी खुश आहे ना, नुसती पप्पा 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 करते. असं तिचा सकाळपासूनचा प्रवास चालू झालेला आहे नुसतं खेळण्याचा, दादासोबत खेळण्याचा, दीदीसोबत खेळण्याचा. तर आता पण खेळते त्याच्यासोबत. आत्ता वाजलेले तुम्हाला सांगतो मी उशीर झाला नऊ वाजले. चालले बाहेर बसले सगळेजण. तर चला पटापटा आवरून घेते, स्वयंपाक करून घेते, कारण भरपूर काम आहे. कपडे पण भरपूर पडलेले, ते धुवायचे. तर चलो व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि शेवटपर्यंत बघा. आता फ्रीज कसं जरा स्वच्छ दिसतंय, पण काहीच नाही फ्रीजमध्ये सामान काहीच नाही. इथं मी बर्फ करायला ठेवलं होतं.
झालाय बर्फ, आता परत दुसरा ठेवते. बाटल्या भरते, बाटल्या. लय पाणी संपतंय, लगेच संपतंय सगळ्या. इथं पीठ मळून ठेवले, चहा झालाय, आता बाटल्या भरते. ह्या ना दुपारपर्यंत सगळ्या संपतील. आ
पोरांना यायचं.
हे चपात्या ना ह्या गव्हाच्या लय छान येतात, एकदम पातळ पातळ येतात एकदम. प्रांजल, दात घासले का? चहा चपाती खा. एकदम मस्त शेतातले गहू येते, एकदम मस्त चपात्या येते. प्रिशू, प्रिशा,
ये.
ए प्रिशा, गरम आहे इकडं.
चल चहा प्यायला चल.
चहा चपाती कोणाला खायची? गॅसचा पाईप बदलावं लागल.
काय?
काय इथं चिरा पडला, तिथून कधी कधी जाळ पण निघतो.
हा,
हा
शिरा कसं काय पडलं गाडी नवीन पाहिजे.
लय दिवसाचा झाला ना,
आणि लय दिवसात कसं वर्ष बी नाही झालं.
कधी बदलला होता? वास नाही होता तसा, पण वास आला असता मग.
हा, वर्ष नाही झालं.
प्रिशा,
चपाती दे बरं एक. एक एक. काय? चल चहा प्यायला चल. हे बघ, चल.
ए प्रिशा,
चल.
जाऊ.
हे चल.
हा जा, चहा चपाती खा.
हे बघ, चल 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 बाळा, ये ये हो ये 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 हे बघ, ये.
जा, बघ तुला खायचं. Good girl, good girl, good girl आहे प्रिशा. हे बघ दादा काय करतोय बघ.